जलसंपदा विभाग कुकडी पाटबंधारे विभाग क्रमांक एक नारायणगाव मध्य प्रकल्प चिलेवाडी व जुन्नर तालुक्यातील लघु पाटबंधारे तलाव रब्बी हंगाम सन दोन हजार चोवीस पंचवीस कालवा सल्लागार समिती बैठक तालुक्याचे विद्यमान आमदार शरददादा सोनवणे यांच्या अध्यक्षतेखाली नारायणगाव येथे संपन्न झाली. यावेळी रब्बी हंगामात नदीपात्रात सोडण्यात येणाऱ्या आवर्तनावर विभागातील सर्व गावचे सरपंच व कार्यकर्त्यांनी मीटिंगमध्ये सहभाग घेतला. शेतकऱ्यांना नदीपात्रात आवर्तन देत असताना येणाऱ्या अडचणींवर या मीटिंगमध्ये सविस्तर चर्चा झाली. आपल्या हातातला अधिकार कोणाच्याही हातात देऊ नका, पाणीही आपणच सोडणार आणि बंदही आपणच करणार, क्षेत्रीय विभागानुसार पाण्याचं नियोजन केलं जाईल असं प्रतिपादन जुन्नर तालुक्याचे विद्यमान आमदार शरददादा सोनवणे यांनी उपस्थित सर्व शेतकऱ्यांना व अधिकाऱ्यांना केलंय. यावेळी जलसंपदा विभागाचे कार्यकारी अभियंता कडुसकर साहेब, उपविभागीय अभियंता कोकणे साहेब, शाखा अभियंता पिंगट साहेब, उपविभागीय अधिकारी हंडे साहेब, सेवानिवृत्त अधिकारी रावळे साहेब, सर्व कर्मचारी तसेच शेतकरी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आता इंटरॅक्शन होतील. देवकर साहेब इथं माझे रिटायर ऑफिसर आहे, मी त्यांना त्या दिवशी बोलून घेतलं परवा दिवशी. मी त्यांना म्हटलं की मला तुमची मदत लागणार आहे. आता ही सगळी मंडळी जी आहेत, आता आमचं रावले साहेबसुद्धा रिटायर होते, परंतु त्यांना त्यांना बोलून घेतलं. आता तुम्ही त्यांना बोलून घेतलं, यांना मी बोलून घेतलं. आपण सगळ्यांनी समन्वयाने एकत्र काम करू, कारण त्यांचाही अभ्यास तिथं गाढा आहे आणि त्या साहेबांचा सुद्धा अनेक वर्षाचा कामाचा त्या ठिकाणी अभ्यास आहे. त्यामुळे ही सगळी मंडळींना आपण बरोबर घेऊन आपण एक चांगल्या पद्धतीचं काम त्या ठिकाणी करू. क्षेत्रीय परिस्थिती जशी असेल तसं आपण पाण्याचं आवर्तनचं नियोजन करू. क्षेत्रीय परिस्थिती आपल्या लक्षात येते. एकदा आपण सगळी चर्चा केली की आपल्याला कळतं की आपण कुठल्या वेळेला पाणी सोडलं पाहिजे. पण एक गोष्ट निश्चित आहे की पाण्याच्या बाबतीमध्ये आपण सर्वांनी सहकार्य करा. कोणीही धरणाकडे जायचा आणि किंबहुना पाण्याच्या बाबतीतला अतिशय तीव्र अशा पद्धतीची संवेदना व्यक्त करून काम करण्यापेक्षा आपण सर्वांना पाणी द्यायचं अशा अनुषंगाने जे आपले अधिकारी आहे आणि अधिकाऱ्यांना मला सांगणं आहे की तुम्ही सर्वांनी आपला हातातला जो कारभार आहे तो कुणाच्या हातात द्यायचा नाही. आपल्याला पाणी सोडायचं आहे आणि आपल्याच पाणी ते बंद करायचं आहे. चालू करायचा अधिकारसुद्धा आपला आहे आणि बंद करायचा अधिकारसुद्धा आपला आहे. कुठेही अंडर प्रेशर न होता, कुणालाही त्या ठिकाणी दबावाला बळी न पडता आपल्याला सर्वांना सर्वदूर लांबपर्यंत घेऊन जायचं आहे, हे आपण खरं तर सर्वांनी केलं पाहिजे. मे महिना हा आपला अतिशय तीव्र महिना असतो. सगळ्यात तुम्हाला माहिती आहे, संवेदनशील महिना म्हणजे मे महिना. त्यावेळेला मला वरच्या भागातल्या पिकांचं माहीत नाही, म्हणजे पण मला एक माहिती आहे की जनावरांना पाणी राहायला पाहिजे.
बरोबर? म्हणजे तुम्ही या गोष्टी सहमत आहे. मला पिकांचा हा विषय नंतर मग मे महिन्यामध्ये, पण मे महिन्यामध्ये मात्र आपल्या सर्वांना पिण्याचं पाणी म्हणजे जनावरांचं पाणी हे आपल्याला त्या ठिकाणी अबाधित ठेवलं पाहिजे, याचं आपण सर्वांनी काम केलं पाहिजे. आणि माणिकडोह धरणाचा जो उपसा सिंचनाचा जो विषय आहे जो आता यांनी मांडला दोघांनी, आणि ती गोष्ट खरी आहे. मी सुद्धा या बाबतीमध्ये म्हणजे थोडासा पॉझिटिव्ह आहे की आपण मीना नदीमध्ये जर हे पाणी जर आपण सोडण्याचा प्रयत्न केला तर आपल्याला त्याचा फायदा होईल. हे आपण त्याच्यामध्ये सुद्धा आपण माणिकडोह धरणातून उपसा सिंचनद्वारे जर मीना नदी पात्रामध्ये त्याचा सुद्धा आपण विचार करणं फार गरजेचं आहे. म्हणजे तुम्ही माझ्याशी बोला आणि आपण ते करू. आणि वडद धरणाच्या.
न्यूज रिपोर्टर विजय बोंबले, आज चोवीस तास, नारायणगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.